दाखवीन की ख तूही म्हणशील की मा नवऱ्याचा खरंच मा भायासाठी जीव तुटते. पण तुला एक सांगतो, मला अवंतर कोणासाठी ता मायासाठी जीव तुटणे जेवढा ता चौघ भायासाठी तुटते ना, आता मला वाटते ता बहीण ब
म्हणून विचारलं तुम्ही पाहिजे ना तोडा ते कटी द्या ना.
हा मला नाही वाटत का त्या बहीण संग बोलावं त्या, पण तो पोटाळ्या खाणीचा आहे, मी काय करू?
तो एक पट आणि तुम्ही दोन पट.
नाही नाही, मी पटच नाही, मी तुले सांगतो
<laughs> माझं उठा तुम्ही. तुम्हाला माहित आहे रुपया शाबादार सांगत असं असं बोलतात म्हणून मी.
मी पटच नाही. अ श्यामा काय, श्यामाच्या बापाले भेट नाही मी त्या भीम्याले.
अहो भीमा चूर भीमा बाबा त्याका चुरमुस्त नाव चट्टी
तू काय सांगतो मले?
काय सांगतो आता.
हा सांगून राहिले
त्यालाच भांडला बघ किती यायले खाऊ नसते काम काही करावं नाही.
मग ता माय ना का ता मायचा मी बोललो काऊन दिमाग खराब होती म्हणजे एक तीस वर्षाचा मी तीस वर्षाचा असाच मी मोठा झालो नाही.
पस्तीस वर्षाचे असताना मला काही गरज नाही. माया सांग माझं ना वावर आले कारण की हो घ्या इले बोलून, इले माय ना बाप घ्या बोलून इले
काऊन माय नाही का तुले? ते माय होय ना, मनानं नको लाज जाऊ आल्या.
म्हणून नको लावत जाऊ तर
तूच तर म्हणता माय ना बाप, बाप नाही बा, माय नाही का तुले?
असं म्हणा ना ती म्हणून काल दाखवसान.
हे असंच नाही, ते तसंच नाही. अरे आम्ही तुमच्यापेक्षा पावसाळे पाहिले ना, उन्हाळ्या पावसाळे, आणि त्या उन्हाळ्या पावसाचा अनुभव आहे आम्हाला.
आम्ही नाही पाहिले तुम्ही, आम्हाला नाही ना हो. आम्ही याच्या त्याच्या घरी फक्त कुटके मोडाव, आम्हाला नाही म्हणून आहे की नाही. अरे बाबा तुम्हाला दीड दिवसात कदर येते आमची. इथल्या वर्षी आम्ही कठीण दिवस काढले ते गेलो कोणा भोकात.
भोकात का मी पाहिले होता का त्या भोकात?
मग तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आमचं, मोठी कदर नका करू, काही गरज नाही.
मा बापानं एकच सांगितलं, जो बाबू आपल्यासाठी काही करत असेल आपण त्याच्यासाठी हे.
आमच्या बापानं माने कसं ना, आमच्यासाठी कोणी काय करते त्याच्यासाठी बाई काही करायचं, जीव द्यायचा.
हो हो दीड वर्षात कोण ना त्या बापानं कुठे कोणच्या कानात सांगितलं तुले?
आम्हाला ते शिकवणं आहे. सांगेल आहे मध्ये कोणी काय म्हणलं, हिचं ढमकं शिकवते, हिचं ढमकं शिकवते. मग आता किती किती हे करा.
माझ्याजवळ सबन रेकॉर्डिंग आहे, सबन दाखवतो ना आम्ही. थांब ना तू.
दाखवा ना, दाखवा ना, दाखवा दाखवा.
हा
उरडचे पोलीस स्टेशनचे बोलावं जाते पोलीस, ते भेट नाही मी.
मी तर तू उरळचे म्हणतात बंद्या घराला भेट नाही मी. ते उ- उरळचे दूर राहिले सांगून राहिली.
तुम्हालाच कोण भेटे वा, मी तर अशी नाही भेट. तुम्ही जिथले शब्द बोलणार ते शब्दाला शब्द देणारे ना आम्ही बी.
हो हो जसं शिक्षण आहे ना चालू.
शिक्षण मनाचं शिक्षण आहे, कोण शिक्षण नाही दिलं मला.
हो हो शिक्षण शिक्षण टॉनिक चालूच आहे.
काल मी कोणाला शिक्षण देऊ? तुम्ही पाहिलेच असता रात दिवसा माझोड टॉनिक शिक्षण देणं चालू आहे तर चोराच्या मनात चालणंच असते.
मी मी म्या कोणची चोरी केली व? हा
शिक्षण टॉनिक देणं चालू आहे तर
लोकायला विचारताना मी त्या जवळ्या कोणची सासू जवळचा राग करते सांगा बरं म्हणे.
विचारा ना. त्याच्या गांडीवरला आता मारतो, म्हणणाऱ्याच्या मारतो मी. जर नाही मारेन तर नावाची रुपीच नाही.
हा
हम्म पाहून घेऊ कोण्या थळावर जाते तर
हो पाहूनच घेऊ ना.
पाहू ना. मी काय भेट नाही कोणा बापाले.
हो कोण सांगा मग कोणची सासू सांगते,
कोणती सासू सांगते तर.
कोणची सासू.